हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आता वाजले तर दुपारचे 12:30 आणि माझा पेपर आहे बघा 2:30 वाजता, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि मी आता बारामतीतच आहे. तर आता निघाली, इकडं बॅग वगैरे भरली मस्तपैकी आणि आता निघायचं आहे जिंतीला. तर उशीर नाही झाला बरं का, पण चला म्हणलं डायरेक्ट आपण घरी जाऊ आणि मग कॉलेजला जाऊ. तर मामी बाजूलाच येतं आणि इकडं आप्पा इथं, तर डबा वगैरे घेतलाय. इकडं मम्मी उरकले. चला, लय उशीर झाला. नाही नाही ना झाला, 2:30 वाजता पेपर आहे, त्यामुळं बघा आता निघालोय आम्ही. आणि इकडं शंभू वगैरे, वम्या, राधा सगळी इकडेच आहेत बघा. वायफायचा हे परिणाम आहे बघा इकडं, हे बघा. चला साहेबीन, चला चला बाहेर. काय म्हणता?
कसे मी?
चला, शंभूनी आज एक व्हिडिओ टाकलाय बघा, छावा मूवी बघायला गेलता, तर ती पण बघा.
1.5 तास झालं, 200 व्ह्यूज आहेत.
<laughs> 1.5 तास झालं, 200 व्ह्यूज आहेत. हे बघा, शंभूचा चॅनल आहे हे असं आहे.
2 तास झालं, 130च व्ह्यूज आहेत.
230 आहे की का?
तीस 230.
130 म्हणला आता सध्या.
ते चुकून निघला असं पण 230 म्हणा.
तर हे आपलं ऑफिस आहे बघा, तुम्ही बघू शकताय. इकडं PC वगैरे, हे कम्प्युटर, सॉरी, कॅमेऱ्याची बॅग आहे. इकडं कम्प्युटर वगैरे इकडं. आणि ही शंभूचं रिसीट वगैरे, शंभूची उद्याची तयारी बघा. <laughs> आयडेंटिटी रिसीट, पेन, पेन्सिल, पट्टी सगळे घेतलंय. आता काय राहिलं?
काय नाही, एवढं खिशात भरायचं, सगळं जायचं.
निघायचं. हां, पुस्तकं बिस्तकं काय आहेत का?
हा, उद्याच पेपर आहे उद्या.
उद्याच पेपर येतो, माझा आज आहे. तर इकडं प्ले बटन्स आणि लाईटिंग वगैरे, ग्रीन पडदा. तर चला, आपा येणार आहेत आम्हाला सोडवायला. लावायचं असतं.
झालं, चल.
ओके.
ए, घ्या बॅग, चला ए.
चला, बॅग घ्या. चला बघू, आम्ही घरी जाऊ किंवा डायरेक्टच मला कॉलेजला सोडते. जाता जाताच माझं कॉलेज आहे नाही का, माझं एक्झाम हॉल, तर तिथं सोडते, नाही तर बघू कसं होतंय. इकडं आप्पा इथं आणि आप्पांनी न्यू डॉगी आणला इकडं, तर चांगला गाडी वगैरे बसतो है ना आप्पा? शिकवलंय चांगलं.
आता आता निघाला जिंतीला.
हा, येणार आहे वय?
मग.
होय, खरं. काय नाव आहे?
राजा.
राजा. ए राजा, राजा हिंदुस्थानी. पडला राजा, झोपला. <laughs> लय कंटाळा यावं. नेता ना तुम्ही ह्याला फिरायला? नेता तर.
सगळंच असतो माझ्या.
होय. ए राजा हिंदुस्थानी. तर पप्पा, मामा ही सगळी येणार आहेत बघा. आज रात्रीच निघणार आहेत, म्हणजे उद्या पहाटे पहाटे पोहोचणार इथं. तर बघू, आज काल होती मामा मामीची ॲनिव्हर्सरी, तानाजी मामा तनिषा मामी, त्यामुळं काल तिथंच होतं. आज निघतं ना रात्रीचं. तर चला, शंभूचा पण उद्या पेपर आहे आणि माझा आज आहे. तर आज एकच पेपर आहे बघा, त्यामुळं इतकं नडलंय नाही का. आता आजचा पेपर झाला की डायरेक्ट 7 आणि 8 तारखेला पेपर आहे, त्यामुळं आजचा पेपर द्यायला जायचंय मला आता. आणि इकडं दुर्गा पण रेडी झाली आहे. दुर्गा यायचंय तुला? आणि इकडं बघा आपण नाही व्हायचं, नाही यायचं.
नाही म्हणते आहे. नाही नाही म्हणा.
आपण इकडं ना असं संत रोहिदास महाराजांचं असं प्रतिमा अशी आखून घेतली. ही फोटो नाही बरं का, म्हणजे नाही का ओरिजिनल फोटो नाही, ही हाताने पेंट केलेली आहे बघा तुम्ही.
पाठ. हम्म.
इकडं कृष्ण आहे, श्रीकृष्ण.
पाठीमागचा नागोबा.
कुठे आहे नागोबा?
इकडं माग.
मागं बी आहे वय. बरं ही जाऊ दे, ही दाखवते की आधी. हे बघा चप्पल वगैरे हे असं.
पाठीमाग.
आणि पाठीमागचं दाखवते. इकडं नागोबा सगळं ही हाताने पेंट केलेलं आहे बघा. फ्रेम वगैरे म्हणजे नाही का ती लावलं नाही, फोटो चिटकवलं नाही, सगळं हाताने केलेलं आहे. आणि आपण असलंच असतं बघा दोऱ्या बिऱ्या बांधणं. ह्याच्या आधीची गाडीला तर लय डेंजर होतं, सगळीकडून दोऱ्या वगैरे बांधायला. आता पण हे आणलंय कशाला काय माहिती, कुठलं टिफिन बॅगचं आणलंय वाटतं हे. तर शंभू उद्याच्या पेपरसाठी best of luck, all the best. आणि चांगला पेपर लिही. पुस्तक आहेत का तुला? पुस्तक नाही कसा पेपर लिहायचा लागा, दहावीचा बोर्ड आहे. आ तो का आपा हो काय खरं नाही. आपा काय कुत्र्याला न्यायचं म्हणतात काय?
गाडी बसवायचं.
मम्मा ओढणे की काय अगं लय ऊन लागतंय डोक्याला बांधायला.
वन्याच गव्हाण्या कुठं टाकले मी दोन असं गुंडवून टाकले ते आपण वन्याच गव्हाण्याच्या.
हा ना, काळी आली माझ्या काळ्या ड्रेसवरची मम्मीने आणलेली काल.
टाकले काय माहिती तुझ्या ड्रेस.
मला कॅश घे बरं का 100 एक रुपये मला हे करायला खायला, कारण आज 6 वाजता मला पेपर सुटणार आहे ना, मग मला खायला आम्ही थांबतो ना हॉटेलमध्ये.
रविदास महाराजांचा फोटो बघितला का? डबा नाही चालवायला.
मी आता अभ्यास करायला जाणार आहे.
नाही जा काय बोलला मम्मी? अगं ह्याचे शब्द ऐक तू काय म्हणतो हे,
अभ्यास करायला जाणार आहे मी आता थोड्या वेळात.
असं तुला तोंडाला शोभत नाही रे शब्द ही.
मित्राच्या घरी.
अव मामी ती रात्री गेम खेळत होता माहितीये का, परत पीसीयू बसला, पीसीयू गेम खेळत होता ती. अभ्यास अभ्यास म्हणलं तर नाही म्हणतो माझ्याकडे पुस्तक नाही, अभ्यास कसला असतो माहित नाही मला.
मग मग मी विचारते कुठं जाणार आहे अभ्यास करायला.
हा जा हा काय सांगा आता मम्मीला काय की. राधा काय ब्लॉग चालू काय बोलायचं कोणत्यात नाही वय ना आवाज टाकते ब्लॉग का आज मम्मी वय.
माझ्या मित्रांकडे काय नाही, सॉरी, बंद बंद.
शाबाश. काय करा हे शंभूला तर.
त्यांच्याकडे चाललंय म्हणलं.
बर
हा हा हा.
आपा रिक्सच घेतात गाड्या आपा, काय खरं नाही. आपा कुत्र्याला कशाला व झोपू द्या की इथंच.
नको जाईन तिथं.
I I I I बसते ना चांगला असं होय आपा.
हां हां
अयो झोपला की आव
झोपतो ते. चला.
होय आपा,
हं?
आपा हो.
तुम्ही जिकडे जाल तिकडे त्याला घेऊन जा.
हा बस बसा बॅग आणा.
आया आया आपा ते शिफ्ट म्हण की आव.
बॅग आणली, थांबा की.
नाही.
काय खरं नाही उन्हात आणायचं कशाला घेताय व लेकराला. हम्म
चला चला, हे चला बसा लवकर लागा.
बस तो तो तीच झोपला. चांगलं झोपतंय की अव.
त्याला सवय लागली.
हे बांधलंय ना त्याला?
हम्म.
बरं बांधलं, बरं झालं. आज आम्ही ओम्याला आणायला गेलतो बघा. तुला आणायला आलती का नाही मी? तुला आणायला आलती का नाही मी? मी तुला शाळेतनं, अंगणवाडीतनं. तो कसं हसतोय, तो कसं हसतोय.
ए, चल, ए, ए, बस की का बसा की
चला जाऊ का?
ऊन लागतं.
लागून दे तुला काय गेलंय.
तुला काय घेऊन दे नाही.
बस
चल मम्मा.
बसा.
तर चला आता निघतो जिंतीला.
राधिका.
हम्म.
हा जिंतीला चाललो. कोणची कोणची काळी वडणी आहे ग?
मग परत ती माघारी आल्यावर.
ती नाही, ती नको. ती ती ह्याच्यावरची ना वडणी घे किती.
ह्याच्यावरची नाही.
मग मामीचा ड्रेस घातलाय मम्मीने.
आता ती गेले गेले
ही घे मला तोंडाला बांधायला. राज अभ्यास करा.
जाणार आहे आता अभ्यास करायला, सांगितलंय मम्मीला.
बर बर जा.
गावात नाही तर मग काय करू?
असं आपलं घर आहे. अगं किती कालवा करतात.
गावात नाही आयत्या वेळेला गावात नाही तर काय?
आज दुर्गा दिवसभर इथंच होती बघा कालवीन आज बी. हा
आय काय म्हणते, वडण्या गावला की पिटून देते.
होय.
हा, मग नाही गावाला आता काय करू? मला ड्रेस वरचे आहेत, मग ते गावा नाहीत, मग काय करू? नाही गावल्या त्यांना जाऊ कसं हानतीच त्यांना निवांत.
होय अगं. <laughs> हान लय हान.
आपटू हाणून मग ठेवून दे, उन्हात टाक त्यांना. हा.
उन्हात टाक त्यांना उन्हात.
आपटू हाणून शिक्षा तिथे 2 दिवस उन्हात नाही गाडी नाही
चालतंय.
अहो, इथंच असून कुठं बेड खाली
पण गव्हा नाही त्या दोन आहे त्या.
असं असं ते चला.
गुंडळून ठेवले त्या कुठं टाकले.
चला निघू आता, वेळ झालाय, जायचंय मला कॉलेजला. तर व्हिडिओला करते इथंच एंड. निघतो आता जिंतीला.